किती दिवसाचा बटाटा आहे आपला?
अं, हा छेचाळीस दिवसाचा बटाटा आहे.
छेचाळीस दिवसाचा बटाटा आहे. बरं, लागले का खाली बटाटा?
हां, बटाटा चालू आहे.
हा, हे काय लागलं.
कलर जोरदार आहे, एक नंबर प्लॉट आहे,
हो नाही, पण आपले ते दहा चौतीस सोडल्यापासूनच एकदम मस्त प्लॉट जमला.
जोरदार झाला.
हो हो त्यानं क्वालिटी दाखवली खताने त्या.
बर, ओके.
हम्म. आणि पुन्हा टिकून राहिलं.
पुन्हा टरबुजाची सेटिंग लोकांचे आमच्या सोबतचे प्लॉट आहेत त्याला पंचेचाळीस दिवसाच्या पुढे बी सेटिंग नाही आणखी त्यांची.
कलर टिकून आहे टरबुजामध्ये.
हां, आम्हाला बत्तीसाव्या दिवशी त्याची सेटिंग चालू आहे त्याच्यात.
हो, बघितली की आपण आता व्हिडिओमध्ये आहे ना.
हो हो हो.
ठीक. आता हे जे बेड आपला राहिलाय लहान, या संदर्भात आपल्याला काय म्हणता येईल, काय सांगता येईल याला?
हा, हे
याला म्हणजे मटेरियलच मिळालं नाही सर सुरुवातीपासून त्याचं. ते आपण जे टाकलं होतं का नाही, नळीच बंद राहिली होती, याला दुसरं मटेरियल बी खालून गेलं नाही.
हां हां,
आणि याला याच्यासोबत याचं मिळालं तर याला इकडे यांना ताबडतोब इतका फरक दाखवला होता.
बर, ओके.
ग्रीनरी एकदम चांगली आहे.
तर आपण या ठिकाणी बघू शकतो जे आता मधला जे बेड आहे, आम्ही ज्या बेडवर उभे आहेत तिथं तुम्ही थांबा. या बेडला कुठलंही मटेरियल शेतकऱ्याकडनं म्हणजे फर्टिकेशन झालेलं नाही आणि बाजूच्या बेडला फर्टिकेशन झालं आहे, त्याच्यामध्ये आमचं पृथ्वी दहा दहा चौतीस शून्य आहे, त्यांनी टाकलेली खतं आहेत. तर दोन्हीतला फरक तुमच्या स आपल्या सगळ्याच्या समोर आहे, वापरलेला आणि न वापरलेला. चुकून हे बेड राहिलेलं आहे आणि हे बाजूचं जे प्लॉट आहे त्याला मटेरियल पोहोचलेलं आहे सगळं फर्टिकेशनचं.
हम्म, हम्म.
तर फरक बघा. धन्यवाद.